गरज लागणार नाही. तुम्ही इथला खासदार हो, या जाहीर करून टाकतो. संजोगजी त्यांना आपण उमेदवारी दिलेली आहे, निवडून आणणार आहात ना? गद्दाराला असं काढायचं. आणि भोईर पण कुठे नाही, यांची विधानसभा अजून लांब आहे, त्याच्यामुळे मध्ये पावसाळ्यात बादलीत थोडं पाणी साठू दे, विधानसभेला भोकं पाडू. पण या दोन्ही मर्दाना निवडून आणण्याचं काम हे मी तुमच्यावरती सोपवतो आणि विजयाच्या मिरवणुकीला मी नक्की आल्याशिवाय राहणार नाही हे वचन देऊन तूर्त आपली मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहतोय की लोकसभेचं वारं जे आहे ते वाहताना सध्या आपल्याला पाहायला मिळतंय. त्याच माध्यमातून काल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा खोपोलीमध्ये जे आहे तो मेळावा पार पडला. त्याच मेळाव्यातून जो आहे तो मावळ लोकसभेचे उमेदवार म्हणून पिंपरी चिंचवड शहरातील जे आहे ते संजोग वाघेरे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आज खरं तर पाहायला गेलं तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये मावळ लोकसभेमध्ये जे आहे त्या ठिकाणी घरोघरी जाऊन जो आहे तो प्रचार या ठिकाणी सुरू केलेला आहे. ते माझ्याबरोबर संजोग वाघेरे आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल, खरं तर पाहायला गेलं तर काल जो काही मेळावा झाला त्याच्यामध्ये उमेदवारी आपल्याला जाहीर झाली, आज तुम्ही प्रचाराला सुरुवात केली आहे, काय सांगाल एकंदरीत?
याच्या अगोदरसुद्धा आम्ही प्रचाराला सुरुवात केली होती, परंतु आता आणखीन जोमानं आम्ही या ठिकाणी प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आदरणीय उद्धव साहेबांनी जी माझ्यावरती जबाबदारी दिलेली आहे या मावळ लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार म्हणून, तर मी आपल्या माध्यमातून एवढेच मी खात्री देतो की ह्या मावळ मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आणि शिवसेनेची परंपरा आज या ठिकाणी आहे की हा मतदारसंघामध्ये शिवसेनेचा खासदार म्हणून या ठिकाणी काम केलेलं आहे. तर इथून पुढच्याही काळामध्ये शिवसेनेचाच खासदार या ठिकाणी राहील आणि 100% शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा खासदार म्हणून आम्ही काम करू.
खरं तर पाहायला गेलं तर या ठिकाणी जे आहेत शिंदे गटाचे आत्ता पाहिलं गेलं तर या ठिकाणी श्रीनाप्पा बारणे आहेत, हे पुढं देखील तुम्हाला चांगल्या प्रकारे असं तगडं आव्हान आहे, त्याला कशा प्रकारे तुम्ही आता सामोरं जाणार आहे?
आव्हान तगडं नाही आहे. तगडं म्हणजे कसं आहे, तुम्हाला जर पाहिलं तर शिवसेनेच्याबद्दल शिवसेनेमध्ये असताना आणि शिवसेनेने जे काही पदं दिलेत, मोठं केलं आहेत, अशी काही लोकं गेलेत आणि त्या गद्दारांच्या बाबतीमध्ये शिवसेनेचा सर्वसामान्य शिवसैनिक हा एकदम म्हणजे पेटलेला आहे की गद्दारांना त्यांची जागा दाखवण्याच्या दृष्टिकोनातून, तर त्या पद्धतीनं परत एकदा हा गड शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटालाच राहील याची खात्री मला आहे.
आपण पाहतोय या ठिकाणी संजोग वाघेरे यांनी असं स्पष्ट केलं आहे की ही जी मावळ लोकसभेची जागा जी आहे ती आम्ही जिंकणार असल्याचा असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. TOP NEWS MARATHIसाठी Vikas Chaudhari, Pimpri Chinchwad.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन।
पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.